बंदरे आणि लॉजिस्टिक क्षेत्रासाठी कुशल मनुष्यबळ पुरवण्यासाठी कौशल्य विकास विभाग, बंदरे विभाग आणि अटल सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड यांच्यात सामंजस्य करार झाला. या कराराअंतर्गत नेदरलँड्स, डेन्मार्क आणि पोलंडमधल्या पतसंस्था 120 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिली. आज विधानभवनात हा सामंजस्य करार झाला, त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. पहिल्या टप्प्यात राज्यातल्या मुंबई, पुणे, बारामती, सिंधुदुर्ग, नागपूर आणि नाशिकमधील 6 निवडक ITI संस्थांच्या आधुनिकीकरणाची योजना आहे. वाढवणसारख्या मोठ्या प्रकल्पात आता रोजगाराच्या मोठ्या संधी निर्माण होतील. या करारामुळे आवश्यक मनुष्यबळ निर्मिती होऊन तरुणांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळतील, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.